पडले ना आम्ही. मम्मीच्या जीवावर माय काय तर आहे माय.
काय आता मग लेकरू पीठ मळणार आहे, मग चपात्या करणार आहे, आहे ना?
नाही, मी एवढं कम नाही करणार, मी फक्त लसूण सोलून देणार.
नाही बाय, गुणाची आहे बघ, तुझी वेणी किती छान घातली आहे ना?
मग घातली कोणी?
हा बघा प्रज्ञाची वेणी किती छान घातली.
मी नुसतं घातली.
आता प्रज्ञा मला स्वयंपाक करू लागणार आहे. जास्त नाही करायच्या, फक्त पाच सहा चपात्या करायच्या. हा नाही करणार, खरंच नाही करणार. बघ बरं का, मला रागात आणू नको,
ए मम्मी, तू अशी बाबा एवढी भाषा अशी
मी लय फटके देईन तुला. कुठे गेला तिच्या वेळेस?
बाहेर बोलते खेळायला
कशाला कळत नाही तुला? मायला काम पडलं, येऊन थोडंफार काम करू लागावा.
सोलेत लसूण ना
उठलं की पळती बाहेर पोरी संग खेळायला. हे आता मी एवढं शेंगदाण्याचं खूप काम घेतलंय मिक्सर मधून, मी भाजी करून घेते. तू मस्त छान छान चपात्या करा.
मला चपात्या नाही नेत.
कशा येत नाही तर मी बघते ना तुला. खाता येत आहे तुला बरोबर, करता येत नाही.
होय, माझी गाडी कोण चालली?
कोणची गाडी रे हे?
मयुरमची
कुठं कुठं फिरत आहे काय माहित. नाकाला काय लागलंय?
मयुरमची गाडी पुढे
इकडे ये, इकडे ये दादू, इकडे ये. रक्त निघाले काय? बघ इकडे, इकडे माझ्याकडे ये.
माझ्या कोण कोण माझ्या
बरं जाऊ. आणि दादू नाकाला काय लागलंय?
काय
कुंकू लागलंय होय. मला वाटलंय पडलायच काय ना कुठं जाऊ. अरे किती वेळच बाहेर फिरायला लागलाय दाद्या.
किती
बाप को भी बीस रुपए दिया था उसने. अभी भूमि का पैसे उसको देना पड़ेगा, चार पाँच सौ रुपये खर्च होएगा तो उसको क्यों दंड? अभिमान से त्यांनी खर्च केलेला, चप्पल घेतली, हे घेतली, ते घेतली.
कुणाला काढले असते, काम धंदे सोडून दिले असते. काय भेटत या व्हिडिओ मध्ये? उगा आपण काढायचे, नंतर बघता येते, आपले लेकरं बघते नंतर. जे ते म्हणते पैसे भेटत, पैसे भेटत, कशाचे पैसे आणि कशाचं काय?
मला आजीने पैसे दिले,
असं व्हिडिओ जर काढला आणि पैसे मिळाले असते ना, लोक काम धंदे केलेच नसते, सोडून दिले असते.
मला आजीने पैसे दिले.
तुला भेटले बाई पैसे, इथं बसून हे काम कर, चल ये लवकर. ते दाद्या बी आला, पाच मिनिटं बसला आणि पळून गेला बाहेर. बघितलं बी नाही त्याला काय लागलंय काय नाही. त्याच्या नाकाला ना काहीतरी लागलं होतं, लाल लाल.
घ्यायचं लसूण
हा ठेस ठेस थोडं लसूण ठेस ना माई याच्यानी धर.
कशाने याच्यातच
हम्म. किती रुपये दिले तुला पैसे त्या आजीनं?
कोणाला? दहा रुपये. हे ते बी काय म्हणत सर ते का नाही.
आण मग इकडं, आण इकडं मला.
हा चालू चालू आहे.
अगं नकली पैसे आहेत ते, नकली आहेत.
हा नाही नाही नाही
आण इकडं नकली पैसे. भाजी करायची, उसळची भाजी करायची आहे. बघा माई सांडलं ग मा या व्हिडिओच्या नादात.
उसळची भाजी का करते मी? सकाळची अंड्याची भाजी आहे, पण ती आम्हाला कोणालाच नाही खायची, तिघांना पण. मग त्याचे पप्पा ती अंड्याची भाजी खाते ना, आम्ही उसळची भाजी करणार. हे बघा, हे मस्त लागते, छान लागते. मी शेंगदाण्याचं कूट, टमाटर, कांदा, लसूण टाकून बनवते. मला तशीच आवडते, छान पण लागते. आवर बाय लवकर. आई गेली गेली आई गेली. चला तर मग मी आता मिसळची भाजी बनवून घेते, मग मी तुम्हाला दाखवते कशी बनवते मी मिसळ.
मिसळ मिसळ का उसळ?
अगं उसळ उसळ उसळ
आय किती? नाही.
घेते आता मी पटापटा पटापटा मिसळ उसळ बनवून. अजून चपात्या पण राहिल्या, चपात्या सांगते हिला बनवायला, मी घेते भाजी बनवून.
आ
आ वा करायचं नाही का बस.
नाही बाबा.
पुढे ते लायटर लाईट. अगं प्रज्ञा, नळावून एवढी घागर आण बरं पटकन.
आ आणते आणते.
एक घागर घेऊन आली, दुसरी घ्यायला पाठवली तर तिकडच जाऊन बसली. कुठे गेली काय माहित. आता इथं मी भाजी टाकली, आता बघते जाऊन तिला. दादू बाया बरं झाला आला. अरे ती दिदीला वेळची पाणी आणायला गेली, ऐक ना, जा बरं तिला घेऊन ये लवकर. मीच गेले असते पण भाजी करपून जाईल. पटकन घेऊन ये तिला, आवाज दे तिकडून. आवाज दे, इथं भाजी करपून जाईल सगळं. एवढा उशीर कसा झाला ग?
अरे ते पुरुषांना खेळत होते.
अंडी बाई आता ही एक ही प्यायला ही होतंय.
आ
एवढा कसा टाइम लावलास?
अगं मम्मीला गर्दी होती नळावर.
हो का?
आय खोटं तिथे खेळत होती पोरी. अरे नाही, गर्दी होती.
खेळत होती दादू?
असे घागर घागर खेळत नसेल नाचत होती.
बाई बरी शहाणीस तू तर.
ए नाही.
लेकरू खेळत.
हा.
मी म्हणलं अजून एक घागर घेऊन जाईल ना, अजून घेऊन येईन एखादी घागर, एक घागर अजून
दी.
दादू. ए काय झालं
हे
प्रज्ञा?
हम्म.
आता आपल्याला ना भाकर खायची, म्हणजे जेवण करायचंय. जेवणाला होईल पाणी प्यायला तेवढी एक आण.
बरं.
आणि आता बसून घरात
पडले ना बाई, काय मम्मीच्या जीवावर माय काय ताण आहे माय.
तुला
पडले ना, इथं किती पाणी झालं बघ.
तुला पाणी आणायला सांगितलं होतं मी, सांगायला नाही.
सगळे भिजले ना मग. मला एवढी घागर उचलता येते का? एकदा दोनदा आलं तर तीनदा मी सांगितलं. पडले ना, आता लागलं ना मला.
बरं लागलं मग घागर पाडलीस खाली.
हा, माझे कपडे बी भिजले सगळे.
बरं आता हे पुसून घे सगळं पाणी आणि वापस
अच्छा, मी नाही पुसत, पडले आणि पुसून मी घेऊ का?
पुसून घे आणि वापस एक घागर भरून आण.
नाही नाही, मी नाही पडणार.
हे बघ मी बी भिजायला लागले ग बाई.
कपडा कुठे आहे का?
आता मला कपडे पाहिजे दुसऱ्या.
नंतर घाला, चेंज करा आता. हे बघ, पाणी बघ किती केलं शेत घरामध्ये.
नाही, पण मी भिजलेच कपडे. अब्बा.
पाणी कसं सांडवलं ते हे बघ, हे.
हट.
काय नखरे करती ग तू?